लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसकडून विधानसभेच्या तयारीची सुरुवात सुद्धा झाली आहे. नागपूरमधील सर्व सहा विधानसभा मतदारसंघात आजपासून संकल्प सभा आयोजित करण्यात आल्यात. नागपुरातील काँग्रेसचे सर्व महत्त्वाचे नेते या संकल्प सभांना उपस्थित राहणार आहेत. congress लगेचच ॲक्शन मोडवर आलेली आहे. लोकसभेनंतर आता विधानसभेची तयारी सुद्धा काँग्रेसकडून सुरू झाली आहे. संकल्प सभा विधानसभा क्षेत्रांमध्ये आयोजित केलेल्या आहेत आणि नागपूरमधून त्याची सुरुवात होतीये. सगळ्या सहा मतदारसंघांमध्ये काँग्रेसच्या या संकल्प सभा होणार आहेत आणि मुख्य म्हणजे काँग्रेसचे जे सगळे महत्त्वाचे नेते आहेत ते या सभांसाठी उपस्थित असतील असं कळतंय. लोकसभेत अत्यंत चांगलं यश मिळवल्यानंतर आता काँग्रेसकडून विधानसभेसाठी सुद्धा तितकीच जय्यत तयारी केली जाते, ज्याची सुरुवात सुद्धा आता झालेली आहे.